नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पारू गेली चक्क आता लग्न मंडपातून पळून, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर पारू चक्क आता लग्न मंडपातून कसं काय पळून जाते आणि काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणूया. तर मित्रांनो, आता पारूला वाटत असतं की तिला हे लग्न अजिबात देखील करायचं नाही, कारण की तिच्या एका मनामधून चाललेला असतो विचार की हरीशला सगळं काही सत्य सांगून टाकायचं. परंतु मात्र पारू खूप प्रयत्न करते, परंतु हरीशपर्यंत ती बातमी कळतच नाही. कारण की पारू शेवटी एक पर्याय म्हणून चिठ्ठी लिहिते, ती तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. आणि ती चिठ्ठी देखील ती दामिनी मूर्ख ती गाडून हरीशच्या हातातून काढून घेऊन जाते. पण त्यावेळेस मात्र आता कळतं की हरीशला आता ज्यावेळेस हळद लागलेली असते त्यावेळेस मात्र पारूला हळद लावण्याची वेळ येते. पण त्या अगोदरच पारू सगळा काही तिचा बोजा बिस्तर बांधते आणि म्हणते की मी असं नाही करू शकत, कारण की मी हरीश सरांना नाही फसवू शकत. कारण की एकीकडे माझं आदित्य सरांसोबत लग्न झालेलं असताना मी हरीश सरांना कसं काय फसवू, मी त्यांच्यासोबत लग्न नाही करत आणि मला आदित्य सरांची बायको म्हणून देखील मिरवायचं नाही, मला फक्त याच ठिकाणी राहून त्यांची सेवा करायची आहे. त्याच्यामुळे आता पारू काही स्वतःचं ऐकायला देखील तयार नसते. तर इकडे सावित्री मात्र पारूची खूप समजवत काढत असते आणि म्हणत असते की हे बघ बाळा, एवढं मोठं तू आता अचानक निर्णय घेऊ नको, कारण की जे तुझ्या नशिबात लिहिलेलं आहे तेच घडत आहे. कारण की त्याच्यामुळे तू जर इथून पळून गेली तर तुझ्या बापाची सगळ्यांची खूप इज्जत जाईल, त्याच्यामुळे तू इथून अजिबात देखील जाऊ नको. परंतु पारू काय ऐकायला तयारच नसते. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर पारूला बोलवण्याची तयारी करत असतात, परंतु पारू काय येतच नसते. कारण की मित्रांनो, पारू आता पळून चाललेले असते. तर इकडे आदित्य हे सगळेजण खूप खुश असतात, कारण की त्यांना वाटत असतं की पारूचं फायनली लग्न होतं आहे. आणि हरीश तर खूप खुश असतो, कारण की हरीशला वाटत असतं की पारूसारखी मुलगी आपल्याला बायको म्हणून मिळणं म्हणजे आपलं नशीबच आहे. त्याच्यामुळे हरीश सगळेजण खूप खुश असतात. तर इकडे दामिनी आणि दिशाला कळत नसतं की नेमकं ह्या पारूच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, कारण की पारूचा काय प्लॅनिंग आहे हे यांना समजून घ्यायचं असतं. तर इकडे आता त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे हे दामिनीला वाचायचं असतं, परंतु त्या गोंधळामध्ये ती चिठ्ठी देखील पळून जाते. पण इकडे आता आपली पारू पळून जाण्याच्या तयारीत असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पारू जो काय हा निर्णय घेते तो योग्य आहे की अयोग्य हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय, पारूने असं लग्नातून पळून जाणं बरोबर आहे का चूक, हे देखील कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय, पारूसाठी योग्य कोण आहे, आदित्य का हरीश, हे देखील कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय, पारूने जो हा निर्णय घेतलेला आहे पळून जाण्याचा हा बरोबर आहे का चूक, हे देखील कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील संपूर्ण येणाऱ्या ह्या अपडेटच्या, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.